हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण म्हणत असतो की मला साडेसाती आहे किंवा कुठल्या ग्रहाची दशा आहे कळत नाही, माझी कामं सगळे स्टक होऊन गेलेले आहेत, म्हणजे काही केलं तरी कुठल्याही कामात यश येत नाही, किंवा गुरुची दशा आहे किंवा मंगळाचा त्रास आहे किंवा राहू केतू आहे, अशा अनेक प्रश्न असतात. आपल्याला काय करावं काहीच कळत नाही. तर सगळ्या प्रश्नांसाठी एकच रामबाण उपाय आहे, ती म्हणजे ही आजची सेवा. तर ही सेवा मी जी तुमच्या समोर सोबत शेअर करणार आहे अतिशय महत्त्वाची आहे, ती पूर्ण ऐका. म्हणजे ती सेवा कशी करायची ते मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर चला तर मग सेवेला सुरुवात करू. आज मी जी सेवा सांगणार आहे तुम्हाला ती आहे नवग्रह स्तोत्राची. तर ती कधी वाचायची, कोणी वाचायची, त्याची नियम काय, किंवा किती वेळा वाचायची, किती दिवस वाचायची, हे सगळं मी तुमच्यासोबत डिटेलमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ अजिबात स्किप नका करू, म्हणजे तुम्हाला त्याची व्यवस्थित माहिती मिळून ती सेवा जी करणार आहात तुम्ही ती योग्य पद्धतीने झाली तर तुम्हाला त्याचा पुरेपूर फायदा मिळेल. तर ती सेवा अशी करायची, आपल्याला नवग्रह स्तोत्र हे नऊ वेळा एक्क्याऐंशी दिवस वाचायचे. जरी तुम्हाला काळ मोठा जरी वाटला तरी पण ही सेवा फार काही मोठी नाहीये, एक पेजच एवढं एक स्तोत्र आहे, फार मोठं नाहीये. सुरुवातीला जड वाटतं आपल्याला, पण ते शब्द जर तोंडात पडले बसले आपल्या तर मग पटापट होतं. तर सरावाने पण फरक पडत असतो. तर हे नऊ वेळा वाचायचे नवग्रह स्तोत्र, असे एक्क्याऐंशी दिवस वाचायचे, मध्ये खंड पाड पाडून चालत नाही. तर ही सेवा करताना आपण संकल्प सहित करायची, म्हणजे कुठलीही सेवा संकल्प घेऊन जर आपण केली, संकल्प करून जर केली तर ती फलद्रूप होते म्हणजे होते. असेही आपण काही स्तोत्र मंत्र वाचले त्याचा नक्कीच फायदा होतो. पण जेव्हा आपण संकल्प करून एखादी सेवा करत असतो तर ती त्या त्या काळात तेवढ्या कालावधीत ती आपल्याला फलद्रूप ठरते किंवा तिचा आपल्याला फायदा होतो. तर हे नवग्रह स्तोत्र नऊ वेळा एक्क्याऐंशी दिवस वाचायचे. आणि जेव्हा म्हणजे याला गॅप अजिबात चालत नाही, म्हणजे नाही का आपण बाहेर गेलो आणि उद्या वाचेल असं करून चालत नाही. फक्त महिलांचा मासिक धर्म झाल्यानंतर परत कंटिन्यू करायचा आहे. तर असे तुम्हाला एक्क्याऐंशी दिवस कंटिन्यू, तुम्ही काही असलं तरी एक दिवस पण गॅप ठेवून त्याचा फायदा होत नाही, ते स्तोत्र पूर्ण होत नाही. जर तुम्ही एकदा कदाचित गावाला गेला तर तुम्ही गावालाही हे स्तोत्र पठण करू शकतात. याला असं काहीच बंधन नाही की तुम्ही एकाच जागी केलं पाहिजे किंवा एकाच याला केलं पाहिजे, असं काहीच नाही. फक्त वेळ आपली निश्चित करायची की तुम्ही सकाळी वाचणार आहात किंवा संध्याकाळी. कुठलीही सेवेची जर वेळ आपण निश्चित केली तर त्याचा जास्त फायदा होतो. ही सेवा करत असताना तुम्हाला काय नियम पाळायचे, तर मांसाहार करायचा नाहीये. म्हणजे एवढे दिवस जेवढे दिवस आपली सेवा असेल किंवा सं संकल्पसहित आपण कुठलीही सेवा करतो तर त्याला मांसाहार पूर्णतः वर्ज्य असतो, तो आपण करायचा नाही. आणि त्यानंतर मग तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता.
तर दुसरी गोष्ट म्हणजे ही कोणी वाचायची, तर ही बायका म्हणजे महिला पण वाचू शकता, पुरुष पण वाचू शकता, मुलं मुली म्हातारे तरुण सगळ्यांसाठी ही सेवा आहे. कारण ग्रह तारे प्रत्येकाच्याच प-, पत्रिकेत असतात, तर प्रत्येकालाच काही ना काही त्रास असतो. ही सेवा केल्याने आपला हा सगळा त्रास कमी होत असतो. फक्त गॅप ठेवायचा नाही एवढं मात्र निश्चित, की म्हणजे मध्ये जर आपण गॅप ठेवला तर ती सेवा खरंच फलद्रूप होत नाही. तुमच्या आता लक्षात आलं असेल किती सोपी अशी सेवा आहे की एकदम नॉमिनल नियम आहेत त्याचे, जास्त नाहीत, पण त्याचा आपल्याला खरंच खूप फायदा होत असतो. फक्त तुम्ही ती सेवा अगदी मनो मनोभावे मनापासून करा. फार जास्त मोठे नाही, एक पेज आपल्याला वाचायचं एवढं काही जड नाही, पण त्याच्यामुळे आपले जे रोजचे जे त्रास आहेत, जे टेन्शन्स आहेत ते खरंच कमी होतात. आणि तुम्हाला वाचल्यानंतर ते कळेलच की कसा आपल्या याच्यामध्ये फरक पडत असतो, कुंडलीमध्ये म्हणा किंवा आपल्या ग्रह ताऱ्यांमध्ये जे आपण म्हणत असतो सतत काही कुठेही यश येत नाही, तो त्याचा फरक पडतो. तर एवढी Navgrah स्तोत्राची रोजची नऊ वेळा असं एक्क्याऐंशी दिवस खंड न पाडता ही सेवा करून बघा. आणि तुम्हाला कसं वाटला हा व्हिडिओ, तर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Shri swami samarth.